श्री स्वामी समर्थ. जगातल्या कोणत्याही अडचणीत जेव्हा सर्व मार्ग बंद होतात, तेव्हा एक गोष्ट आपल्याला उभे ठेवते, स्वामींवरचा विश्वास. संकटे मोठी असोत, अपमान झालेला असो किंवा अपेक्षा अपूर्ण असोत, स्वामी माझ्यासोबत आहेत हा विचारच मनाला स्थिर ठेवतो आणि अशक्याला शक्य बनवतो. प्रत्येक जीवामध्ये अमर्याद शक्ती असते, पण अनेकदा आपणच स्वतःवरचा विश्वास गमावतो. स्वामी सांगतात की तुझे सामर्थ्य तुला ठाऊक नाही, पण आम्हाला आहे. त्यामुळे संकटांच्या प्रसंगी घाबरू नका, कारण तुम्ही स्वामींच्या दृष्टिकोनातले शक्तिमान आहात. जीवनात अनेकदा अंधाराचे क्षण येतात, दिशा दिसत नाही. अशा वेळी चिंतेने गोंधळून न जाता स्वामींचे नामस्मरण सुरू ठेवा. नामस्मरणाचा प्रकाशच योग्य मार्ग दाखवतो. स्वामींचे नाम म्हणजे चालत्या अंधारात एक दिवा आहे. फक्त प्रार्थना करून थांबणे हा भक्तीचा मार्ग नाही, प्रयत्नही आवश्यक आहेत. स्वामी समर्थ सांगतात की तू पुढे चालत राहा, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. म्हणजे आपण परिश्रम करायचे आणि फलाचा भार स्वामींवर सोडायचा. अनेकदा वाटते की गोष्टी का अडतात, का उशीर होतो, पण वास्तव असे आहे की स्वामी आपल्या भवितव्याची योजना करत असतात. त्यामुळे संयम ठेवणे म्हणजे त्यांच्यावरची खरी श्रद्धा आहे. आपण सर्व मार्ग वापरून थकतो. जेव्हा सर्व प्रयत्न निष्फल वाटतात, तेव्हाच स्वामी स्वतः हस्तक्षेप करतात. ते आपल्याला सूक्ष्म मार्गदर्शन करतात, योग्य दिशा दाखवतात आणि जीवनात नवा प्राण फुंकतात. हरणे, अपयश हे अंतिम नसते. स्वामी प्रत्येक क्षण निरीक्षण करत असतात. ते बघतात की संकटातही तू लढतोयस का, प्रयत्न करतोयस का. जो लढतो त्याला शेवटी त्यांचा वरदहस्त मिळतोच. व्यवहारात, नात्यांमध्ये, आरोग्यात, आर्थिक बाबतीत जेव्हा काहीही उपाय लागत नाही, तेव्हा फक्त नामस्मरण हाच उपाय आहे. श्री स्वामी समर्थ या नामातच सर्व समस्यांचे निवारण आहे. जगात श्रद्धा एवढी ताकदवान गोष्ट आहे की जी अशक्य ते शक्य करू शकते. स्वामींवर अखंड श्रद्धा ठेवली की मार्ग अडत नाहीत. अडथळेही कसे बाजूला होतात हे बघताना तुम्हाला स्वामींच्या कृपेचा साक्षात्कार होईल. जिथे सर्व आशा संपतात, तिथे श्री स्वामी समर्थ हे नाम घेतल्यावर नवे चमत्कार घडतात.
स्वामींचे नाम म्हणजे संजीवनी आहे. अशक्य घडवण्यासाठी स्वतःवर आणि स्वामींच्या नामावर पूर्ण श्रद्धा आवश्यक आहे. प्रत्येक दुःख, प्रत्येक वेदना म्हणजे एक आंतरिक शुद्धीकरणाची प्रक्रिया आहे. स्वामी आपल्याला मजबूत बनवतात, कारण पुढील यश आणि आनंद मोठा असतो. म्हणून वेदनेला शाप न मानता वरदान म्हणून स्वीकारा. अनेकदा वाटते आपण केलेले प्रयत्न वाया गेले, पण स्वामी आपल्या प्रयत्नांची फले संग्रही ठेवतात आणि योग्य वेळ येताच आपल्याला दिली जातात, जास्त चांगल्या स्वरूपात. स्वतःवर विश्वास नसेल तर कोणताही मार्ग कठीण होतो आणि स्वामींच्या मार्गदर्शनावर श्रद्धा असेल तर कोणतीही कठीणाई सुलभ होते. या दोन्ही पायांनी एकत्र चालल्यानेच यशाचा डोंगर चढता येतो. काळजी म्हणजे मनावरचे जड ओझे आहे. ते सोडले तरच स्वामींच्या प्रेमाचा अनुभव येतो. मन मोकळे करा, प्रेमाने आणि श्रद्धेने फक्त श्री स्वामी समर्थ जपा. बाकी सगळे स्वामी स्वतः सावरतील. संकट असो, अडचणी असोत, स्वामींचे नामस्मरण सोडू नका. प्रयत्न चालू ठेवत फलाची चिंता स्वामींवर सोडा. संयम, श्रद्धा आणि स्वामींचे प्रेम यांचे त्रिकोण बाळगा. फक्त बोलून नका, तर कृतीतून भक्ती जिंका. जेव्हा काही समजत नाही तेव्हा श्री स्वामी समर्थ मंत्र जपा, मार्ग नक्की सापडेल. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.